नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? मजेत राहा. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. चला आज मी तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग दाखवत आहे. साड्या तीन वस्तू आल्या आहे माझ्या आज. चला मी तुम्हाला पण दाखवते काय आहे ते बघा. ही साडी मी पाचशे चव्वेचाळीस रुपयाला घेतली आणि ग्रे साडी तीनशे शेहेचाळीस रुपयाला घेतली आणि हे रबर बँड एकशे सतरा रुपयाचे तीन. हे पोणी वगैरे किंवा आंबाड्याला असं बांधू शकता तुम्ही. पातळ केस माझे तर जाड आहे, दाट केस आहे, मी असे पोणी वगैरे घालूनच बांधू शकेन. चला माझ्या मुलींना येईन कामं. हे बघा ते अशा पद्धतीनं खोलतात ते बघा किती छान वाटतं बघा. जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं मोठं करू शकतो आपण. अशा पद्धतीनं आपल्यालाही खोलायचं आहे बघा. आणि छान वाटतं, एकदा नवीन काहीतरी वेगळं घेतल्यासारखं वाटतं. असं पोणी असं घालायचं, पोणी वगैरे बांधून त्याच्यात घालायचे किंवा असं पोणीला वरतून बांधायचं, आंबाड्याला पण बांधू शकता तुम्ही. आणि खूप मोठं पण होतं, भरपूर मोठं होतं ते. आणि असं प्रेस केलं का ते गोल गोल कमी होऊन जातं परत. त्यावेळी अशा पद्धतीनं दाखवते तुम्हाला व्या असं गोल करून घ्यायचं, परत गोल होऊन जातं, छोटं मोठे पण होते ते. चला साईडला ठेवते आता, दुसरी काय आले ते दाखवते. आधी ग्रे कलरची साडी आहे ते दाखवत आहे मी तुम्हाला. मला आता नवरात्रात पाहिजे ना, माझे जुने झाले ते ग्रे कलरच्या साड्या सर्व. आता हे चला हे नवीन मला हे असे ब्लाऊज आवडतात. ग्रे कलर साडी हे स्क्रीनवर दाखवते तसे कलरची. चला हा जांभळा कलर आहे, लाईट जांभळा कलर आहे आणि माझ्या एकदम आवडतीचा कलर, मला खूप आवडतो हा कलर. हे अशा पद्धतीची बघा, ब्लाऊज एकदम डार्क जांभळा आहे, छान वाटतं ते. एकदम जांभळामधलं जांभळं आहे आणि लाईट जांभळं आहे, छान वाटतं ते. आणि तर मी तुम्हाला घालून दाखवून आता ब्लाऊज वगैरे शिवल्यानंतर. चला आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बघत राहा माझा व्हिडिओ प्लीज.